काय नाही. काय पाहिजे तुला? काय नाही पाहिजे? काहीच नाही. बाबू, तुला काहीच नाही पाहिजे. मम्मा मम्मा पण नाही पाहिजे. नाही, अशीच झोपणार तू? आता झोपणार आहे? नाही. फिरणार आहे मग? नाही. मग काय करायचं आता? काहीच नाही. बाबो, रुसली तू? छी, रुसली आता तू? रुसली? रुसली का? नाही रुसली. बाबो, किती गोंडस फुलले माझं. नाही बाबो, आता काय करायचं? काय काय करायचं आता? काहीच नाही करायचं. बाबो, पप्पी घेऊ एक तुझी? पप्पी पाय घेऊ एक? घेऊ पप्पी घेऊ तुझी? नको बाबो, पप्पी पण नाही द्यायची आता तुला. मी रडू का मग आता? नको. येऊ आता मी? येऊ येऊ बच्चू, येऊ ना बाबो.
कुणी शिकवलं तुला असं नाही नाही म्हणायचं? अगो बया, अगो तू 5 मंथची की ग आत्ताशी, तर तुला सगळं कळतं? सगळं कळतं तुला? <laughs> नाही कळत. अयो, लय हुशार आहे बाबा तू. <laughs>
काय नाही. काय पाहिजे तुला? काय नाही पाहिजे? काहीच नाही. बाबू, तुला काहीच नाही पाहिजे. मम्मा मम्मा पण नाही पाहिजे. नाही, अशीच झोपणार तू? आता झोपणार आहे? नाही. फिरणार आहे मग? नाही. मग काय करायचं आता? काहीच नाही. बाबो, रुसली तू? छी, रुसली आता तू? रुसली? रुसली का? नाही रुसली. बाबो, किती गोंडस फुलले माझं.
नाही बाबो. आता काय करायचं? काय काय करायचं आता? काहीच नाही करायचं बाबो. पप्पी घेऊ एक तुझी? पप्पी पाय घेऊ एक? घेऊ पप्पी घेऊ तुझी? नको बाबो, पप्पी पण नाही द्यायची आता तुला. मी रडू का मग आता? नको. येऊ आता मी? येऊ येऊ बच्चू येऊ ना बाबो.
कुणी शिकवलं तुला असं नाही नाही म्हणायचं? अगो बया, अगं तू 5 मंथची की ग आत्ता शिक तर तुला सगळं कळतं. सगळं कळतं तुला? <laughs> नाही कळत. अयो, लय हुशार आहे बाबा तू. <laughs>